कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी केली जाते.
कर्जतमध्ये माध्यमिक आणि प्राथमिक शाळा पूर्णपणे बंद होत्या. शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनांनी पुकारलेल्या संपाला इथे देखील शंभर टक्के प्रतिसाद मिळालाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक महामंडळ व फेडरेशनच्या आदेशानं शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज एक दिवसाचं शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. चिपळूणकर समितीनं शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे मंजूर करण्यात यावीत, नवीन अंशदायी पेन्शन योजना बंद करण्यात यावी, वेतन दरमहा एका तारखेला होण्याचे आदेश देण्यात यावेत अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. तालुक्यातील विविध माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व शिक्षिका यांनी एकत्र येत कर्जत तहसील कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजता शिक्षक संघटनेचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब सपकाळ व शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष उद्धव देवकर यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन केलं. यावेळी घेतलेल्या छोट्या सभेत भीमराव खराडे, सूर्यभान सुद्रिक, नामदेव खुरंगे इत्यादी मान्यवरांची भाषणे झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तालुका सरचिटणीस नानासाहेब सुद्रिक यांनी केलं, तर शेवटी भागवत घालमे यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी आशिष.